नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी म्हणत होते की सर आमची Paper Checking कशी सुरू आहे त्याबद्दल व्हिडिओ बनवा. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑब्व्हियसली तुमचे पेपर हे 14 तारखेपासून आलेले आहेत. 2 दिवसामध्ये मला वेळ न मिळाल्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही, त्याबद्दल सॉरी. बट आता मी पूर्ण तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन देतो की Paper Checking कशी सुरू आहे ऑफलाईन पद्धतीने. म्हणजे यामध्ये सेकंड इयर अँड फायनल इयरचे विद्यार्थी आहेत, तर त्यांची Paper Checking कशी सुरू आहे ते बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर विद्यार्थी मित्रांनो, जे के स्कीमचे मुलं आहेत तर त्यांना तर असं काही 28 मार्क पाहिजे कंपल्सरी असं काही नसतं. क्रिटिकल केस नावाची गोष्ट त्यांना नसते. म्हणजे त्या विद्यार्थ्याला 5 मार्क जरी पडत असले तरी आपण 5 देऊ शकतो, 10 पडत असले तरी 10 देऊ शकतो, है ना. त्यामुळं त्या विद्यार्थ्याचं असं समजत नाही की त्याला इंटरनलमध्ये नेमकं किती मार्क दिलेले आहेत आणि त्याला पासिंगसाठी किती आवश्यक आहेत मार्क, है ना. तर हा विषय झाला. आणि जे विद्यार्थी आय स्कीमचे आहेत तर त्यांना 28 मार्क कंपल्सरी असतात पासिंगला. त्यामुळे आम्ही असा प्रयत्न करतो की 28 मार्काला म्हणजे 25-26 मार्क जर पडत असले तर त्या विद्यार्थ्याला 28 पर्यंत कसं नेता येईल असं आम्ही बघत असतो. ठीक आहे. बट काय होतं यामध्ये माहिती आहे का, तर विद्यार्थी मित्रांनो मुलं काय करतात तर पेपरमध्ये लिहितात, नोट लिहितात की सर असं असं आहे, मी डायरेक्ट सेकंड इयरचा आहे, आमच्या कॉलेजमध्ये लेक्चर झालेले नाही आहेत, है ना. तर मग त्यामुळे आमचा जो आहे तो अभ्यास झालेला नाही आहे, तर आम्हाला पास करा, हात जोडता, कोणी मोबाईल नंबर लिहितं. असं कृपया करू नका. कशामुळे सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, कारण माझ्याच बाबतीत आमच्या सेंटरवरती 4-5 पोरांनी तशा नोट दिलेल्या आहेत, है ना. आणि नोट जर असेल तर त्या विद्यार्थ्यांवरती कॉपी केस पण आम्ही करू शकतो. पण काय झालेलं आहे की व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की असा कोणताही प्रकार तुम्ही करू नका. आता माझ्याकडे पेपर आला त्यामुळे मी त्याला इग्नोर केलं त्या गोष्टीला, है ना. आता काय नोट लिहिली होती मी तुम्हाला दाखवतो, इथे दिसत असेल समोर बघा. I am student from K scheme and my average is 10. Dear sir, I have try to my best in some subject theory exam. I don't understand why I fail in some. My mind confusing is only some subject. So please sir, try to passing me, and I am direct second year student, so you have understand what is happen in college exactly as you think. Thank you. ठीक आहे, अशा प्रकारची नोट लिहिलेली आहे, है ना. तर कृपया करून अशा नोट लिहू नका. अगोदरच्या पेपरमध्ये लिहिले असतील तर ज्यांच्याकडे ही नोट गेली असेल तर या विद्यार्थ्यावरती आम्ही कॉपी पेस्ट करू शकतो. एका विद्यार्थ्यानं काय केलं, मोबाईल नंबर लिहिला, ठीक आहे. तर असं काही करू नका, ते इलिगल कॉपी केस संबंधी आहे. आता काही मुलांचं काय होतं आहे की 2 मुलांच्या मला ॲन्सर शीटमध्ये काय झालं तर मायक्रो झेरॉक्स सापडलेली आहे. ठीक आहे, कशाची होती ती, मॉडेल ॲन्सरचीच होती, है ना.
त्या विद्यार्थ्यांवरती पण कॉपी केस केलेली आहे त्या विद्यार्थ्यावरती, कारण तो आता रिक्वेस्ट करणं वेगळी गोष्ट आणि पेपरमध्ये ॲन्सर शीटमध्ये चीट सापडणं वेगळी गोष्ट आहे, है ना. ॲन्सर शीटमध्ये चीट सापडली त्यामुळे त्या विद्यार्थ्याची कॉपी केस झालेली आहे, मी स्वतः केलेली आहे, है ना. आणि त्या विद्यार्थ्याचं काय झालेलं आहे तर तुम्ही विचार करू शकता, है ना. कॉपी केस झालेली आहे म्हणजे तो विद्यार्थी या सेमिस्टरचे सगळे विषय त्याचे बॅक राहतील आणि पुढचे जे सेमिस्टर आहे त्या सेमिस्टरला पण त्या विद्यार्थ्याला एक्झाममध्ये बसता येणार नाही, म्हणजे एक वर्ष त्याला घरी बसणं आहे. तर असं काही करू नका, ओके. तसं बघा आणखी एक विद्यार्थी आहे ज्यानं काय लिहिलेलं आहे तुम्हाला दाखवते, ते स्क्रीनवरती दिसतच असेल. सर प्लीज पास करा दो, 2 साल से एक ही पेपर दे रहा हूँ, प्लीज सर, है ना. रिक्वेस्ट करण्यापेक्षा विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अभ्यास करा, है ना. आता हे झालं त्याच्यावरती नोट वगैरे लिहिल्या त्याच्यावर संबंधी. तर विद्यार्थी मित्रांनो बघा आणखी एक गोष्ट सांगतो. आता काही विद्यार्थ्यांनी काय झालेलं आहे की एखादा पेपर असा येत आहे सेमिस्टरला की तो प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधनं येत नाही आहे, है ना. मग अशा वेळेस मुलं काय होत आहेत की सर याच्यामध्ये मी फेल होऊ शकतो तर आम्हाला कोंडो लागेल का, है ना, तर ग्रेसचे मार्क मिळतील का. एखाद्या पेपरमध्ये काय होतं आहे की नवीन एक सिलेबसच्या बाहेरचा क्वेश्चन आलेला आहे तर त्याचे ग्लोबल मार्क मिळतील का, असे क्वेश्चन भरपूर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा काय होतं, जर एखादा क्वेश्चन हा सिलेबसच्या बाहेरचा आला असेल तर त्याचे मार्क सरसकट सर्व विद्यार्थ्यांना दिले जातात, ठीक आहे. आणि मग यालाच आपण काय म्हणत असतो, ग्लोबल मार्क. जसं की एखाद्या पेपरमध्ये 70 पैकी समजा 8 मार्काचे क्वेश्चन जे आहेत हे आउट ऑफ सिलेबस आले, आउट ऑफ सिलेबस म्हणण्यापेक्षा पॅटर्नच्या बाहेर आले, है ना, किंवा चुकीचे आले, रॉंग आले, तर अशा केसमध्ये सर्व विद्यार्थ्यांना काय असतं की 8 मार्क मिळालेले असतात. असं मोस्ट ऑफ the बघा मॅथच्या पेपरला होतं, है ना. कारण तुम्ही फोटोकॉपी बोलवता, तुम्हाला पडलेले असतात 18 मार्क आणि तुम्ही पेपरमध्ये जर टोटल केली तर टोटल केल्यानंतर तुम्हाला किती दिसतात त्या ठिकाणी 12च मार्क दिसतात. 6 मार्क हे एक्स्ट्राचे कुठून आले तर ते तसे आलेले असतात. एखादा क्वेश्चन रॉंग झालेला असतो किंवा त्याची हार्डची लेवल किंवा पेपर क्वेश्चनची लेवल जी आहे ती एकदम हार्ड असल्यामुळे ग्लोबली ते मार्क डिसाईड केले जातात, है ना. ते ग्लोबल मार्क तसे मिळत असतात. आता राहिला प्रश्न ग्रेसचा किंवा कोंडो मार्क्सचा, तर कोंडोनेशन मार्क किंवा ग्रेस मार्क हे कसे मिळतात यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवला होता. तुम्हाला जर तो बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा आय बटनवरती तुम्हाला दिसत असेल, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, है ना. तरी थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. बघा काय असतं की प्रत्येक सेमिस्टरला तुमचे जर समजा 5 विषय आहेत, 5 विषयापैकी 4 विषय तुम्ही क्लिअर आहे आणि फक्त एकच विषय जर तुमचा बॅक राहत असेल, बॅक राहत असेल म्हणजे काय, तर 1 ते 10 मार्काच्या दरम्यान जर त्या विद्यार्थ्याला तेवढे मार्क कमी पडत असतील, सपोज 4 विषय निघालेले आहेत, आय स्कीमचा विद्यार्थी आहे, ठीक आहे, आणि थेरी पेपरमध्ये त्या विद्यार्थ्याला मिळाले 18 मार्क, पासिंगसाठी 28 पाहिजे होते, 10 मार्क कमी आहेत, तर त्या विद्यार्थ्याला ऑटोमॅटिक 10 मार्काचा कोंडो लागतो, है ना. कोंडो मार्क म्हणजे काय असतात, तर 10 मार्क त्याला ॲडिशनल मिळत असतात 10 मार्कापर्यंत, है ना. सपोज 18 मार्क, 28ला पासिंग आहे, त्या विद्यार्थ्याला 22च मार्क मिळाले, किती कमी पडत आहे, 6, तर 6 मार्क त्या ठिकाणी दिले जातात. आणि त्या विषयावरती काय दिलेला असतो, तुमचा स्टार दिलेला असतो, स्टार नाही हॅश, ॲट the rate असतो, ॲट the rate, है ना. काय असतो, ॲट the रेटचं सिम्बॉल, है ना. ॲट the रेटचं सिम्बॉल असला की तो विद्यार्थ्याला काय समजायचं आपल्याला, कोंडो मार्क किंवा ग्रेस मार्क मिळालेले आहेत. आता बघा, तुम्ही म्हणाल की सर एकच विषय राहिला तरच भेटतो का? सपोज 2 विषय असतील, त्याला म्हणजे 4-4 मार्काला कमी पडत असतील किंवा एका विषयात 4 एका विषयात 5 मार्क कमी पडत असतील तर ग्रेस मार्क मिळतो का? तर विद्यार्थी मित्रांनो, तरीही मिळतो. 2 विषयामध्ये सपोज 9 मार्कापर्यंत किंवा 10 मार्कापर्यंत, 4-4 मार्क किंवा 5-5 मार्कापर्यंत जर कमी मार्क पडत असतील किंवा एका विषयामध्ये 3 मार्क, एका विषयामध्ये 6 मार्क असे पडत असतील तरीही त्या विद्यार्थ्याला पास केलं जातं ग्रेस मार्क लागून, है ना. त्यामुळं कॉपी केस होऊ न देणे हा एक पर्याय वाटतो मला. आणि एक विषय बॅक राहिला तर कधीही चालतो आपल्याला, बट कॉपी केस तुमच्यावरती होऊ देऊ नका, ठीक आहे. एवढीच रिक्वेस्ट आहे मला माझी तुम्हाला, है ना. I hope तुम्ही समजलं असाल. आणि Paper Checking ही ऑनलाईन, म्हणजे फर्स्ट इयरचे तर पेपर ऑनलाईनच चेक होत आहे, DEC म्हणतो आपण त्याला, तर त्याचे व्यवस्थित सुरूच आहेत, कारण एक्झामिनरचा त्या ठिकाणी चेहरा दिसतो, त्यामुळं काही तुमच्याबाबत वेगळं होणार नाही आहे. तर पेपर व्यवस्थित चेक होतील. आणि सेकंड इयर आणि फायनल इयरचे ऑफलाईन पद्धतीने RAC आहे, जशी आजपर्यंत चालत आलेली आहे आणि ते व्यवस्थित सुरू आहे. पॉझिटिव्हली विद्यार्थ्यांना मार्क दिले जात आहेत, ठीक आहे. फायनल इयर, स्पेशली फायनल इयरचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांना 28च्या जवळपास आणायचा प्रयत्न करतोच आम्ही, है ना. एखादा विषय त्याचा बॅक जर खूपच जर डिफरन्स वाटत असेल तर त्या ठिकाणी आम्ही काही करू शकत नाही, ठीक आहे. तर I hope तुम्हाला समजलं असेल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.